नमस्ते, मी डॉक्टर पंकज मते, Matrutvam women's super speciality hospital, Ahilyanagar. अ, आज मित्रांनो मला आनंद होत आहे की आपण एक व्हिडिओ सिरीज चालू करतोय आजपासून, की ज्याच्यामध्ये आपण सर्वसामान्यांना आणि सगळ्या रुग्णांना याच्याबद्दल एक व्हिडिओ सिरीज मधून आपण एक अशा रुग्ण आजारांबद्दल किंवा त्याच्या निदानाबद्दल माहिती देणार आहोत. आणि ती माहिती देताना त्यांना आपण हे व्हिडिओ फुटेजेस आहेत किंवा अ, त्याचे काही चलचित्र आहेत त्याच्यामधून आपण त्यांना अ, त्याच्याबद्दल अवगत करून देणार आहोत. तर आपण आजपासून सुरुवात करत आहोत. आज आपला पहिला व्हिडिओ आहे ज्याच्यामध्ये आपण एक खूप इंटरेस्टिंग केस घेऊन आलोय. जस्ट आम्ही एक पेशंट आता काही दिवसांपूर्वीच ऑपरेट केलेली आहे आणि त्या केसचं सांगायचं झालं तर ती M R K H म्हणजे मेयर रॉकिटान्स्की कस्टर हाउझर सिंड्रोम म्हणून एक आजार असतो मुलींमध्ये, त्याच्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत.
हॅलो, मला M R K H type टूचा syndrome होता, ज्याची ट्रीटमेंट मी इकडे घेतलेली आहे मातृत्व हॉस्पिटलमध्ये डॉक्टर पंकज मते सरांकडे. त्यांनी खूप चांगली काउन्सिलिंग केली की या प्रॉब्लेममध्ये मुलींना पिरियड्स पण येत नाही, युटेरस पण नसतो आणि वजायनाचा पण इश्यू असतो.
हा सिंड्रोम जो आहे, ह्या ज्या मुलींमध्ये हा आजार आहे, हा आपल्याला कसं लक्षात येतो की जनरली जेव्हा मुलगी शाळेत जायला लागते आणि शाळेत गेल्यानंतर तिचं वय जेव्हा तेरा चौदा आणि जेव्हा पाळी येण्याचं वय होतं तिचं, आणि पाळी येण्याच्या वयामध्ये सुद्धा जेव्हा तिला पाळी येत नाही तेव्हा कधी कधी मग पालकांना चिंता वाटायला लागते आणि मग ते तिला डॉक्टरांकडे घेऊन जातात. अशा वेळी मग आपण बेसिक काही तपासण्या करतो, ज्याच्यामध्ये सोनोग्राफीमध्ये आपल्याला असं लक्षात येतं की अरे या पर्टिक्युलर मुलीला गर्भाशय नाही आहे. आपण अनमॅरिड मुली आणि यंग मुली असल्यामुळे यांचं एक्झामिनेशन आतून चेकअप नाही करू शकत त्यांचं, तर अशा वेळेस आपल्याला सोनोग्राफीमध्येच असं निदान होतं. त्याच्यानंतर आपण अजून पुढच्या तपासण्या म्हणजे एम आर आय वगैरे करून अजून त्याच्यात आपण सखोल जाऊन त्याची पडताळणी करू शकतो.
तर यामुळे मुलींना असं होतं की लग्न करण्यासाठी फार प्रॉब्लेम येतो, समोरचं आयुष्य कसं जाणार याचं फार स्ट्रेस असतं, टेन्शन असतं त्यांना की कसा सॉल्व्ह होणार, कारण हा जनरली सगळीकडे सॉल्व्ह होत नाही.
पण जेव्हा हे डायग्नोसिस फिक्स होतं एखाद्या सोनोग्राफी एम आर आय नंतर, तर मग बऱ्याच मुलींना खूप नैराश्य येतं, मग डिप्रेशनमध्ये मुली जातात की माझ्याच बाबतीत हे का झालं, मग मीच का वेगळी आहे, मग मलाच देवाने अशी शिक्षा का दिली, गर्भाशय नसल्यामुळे मग मला आता पिरियड्स येणार नाही, माझं जे स्त्रीत्व आहे ते हरपलं जाईल का, किंवा मग आता मला पाळी येत नाहीये तर मग आता मला फ्युचरमध्ये माझं लग्न होणार नाही किंवा मला मुलं बाळं होणार नाही. या सगळ्या अडचणींनी ती एकदम ग्रस्त होऊन जाते.
तर मला यासाठी माझी एक डॉक्टर फ्रेंड आहे, त्यांच्याकडनं मला माहिती पडलं. मी जवळजवळ आठशे किलोमीटर दूरपासनं अहिल्यानगर इथे एक हॉस्पिटल आहे, Matrutvam women's Super speciality hospital इथे आली. इथे डॉक्टर पंकज मते सर आहेत. त्यांनी माझी काउन्सिलिंग केली. त्यांनी समजून सांगितलं की हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो.
त्याच्यामध्ये आपण एक वजायनोप्लास्टी म्हणून एक सर्जरी करतो, ज्याच्यामध्ये त्यांना एक कृत्रिम वजायना म्हणजे योनिमार्ग हा तयार केला जातो सर्जरीने. त्याच्यामुळे तिला तिचं वैवाहिक जीवन आणि तिचं नॉर्मल लैंगिक जीवन हे ती अगदी जगू शकते. आणि जर तिला फ्युचरमध्ये म्हणजे कालांतराने मुलं हवं असतील तर अशा काही ट्रीटमेंट्स आहेत जेणेकरून तिचं बीज घेऊन सरोगसी करून त्यांना मुलंही होऊ शकतात. हां, इथे आपण बघू शकता ही नॉर्मल स्त्रीची रचना आहे, ज्याच्यामध्ये हे गर्भाशय आहे, हा योनिमार्ग योनिमार्ग आहे आणि पोटामध्ये तिच्या दोन बाजूला दोन नळ्या आणि दोन बाजूला दोन बीजांड असतात. M R K H सिंड्रोममध्ये हाच पोर्शन तिचा तयार होत नाही, म्हणजे तिचं गर्भाशय डेव्हलप होत नाही आणि योनिमार्गही तिचा तयार होत नाही. त्याच्यामुळे तिला पाळी येत नाही, तिचं लैंगिक जीवन हे पॉसिबल होणार नसतं. त्याच्यामुळे आपल्याला इथे कृत्रिम वजायना म्हणजे योनिमार्ग हा आपण तयार करतो. कृत्रिम योनिमार्ग तयार करण्यासाठी जे तिचा वजायना ॲबसेंट असतो त्याच्यावर आपण कट्स घेतो. कट्स घेऊन आपण ते एक पोकळी निर्माण करतो. ती पोकळी आपण दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून त्याला वरनं अटॅचमेंट्स देतो आणि मग असा एक मार्ग तयार केला जातो आणि जेणेकरून तिला वैवाहिक जीवन, जे तिचं लैंगिक जीवन आहे ते सामान्यरित्या कॅरी ऑन किंवा ते अस्तित्वात येऊ शकतं.
खूप पॉझिटिव्हली कसे कशा कशा प्रकारे ट्रीटमेंट घ्यायची, काय काय होऊ शकते, ते सगळे ऑप्शन्स त्यांनी सांगितले, ज्यामुळे आज माझा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. माझी सर्जरी पण झाली, ती पूर्णपणे सक्सेसफुल झाली आहे. डॉक्टर पंकज मते सर आणि इथल्या हॉस्पिटलचा स्टाफ हा खूप कोऑपरेटिव्ह आहे, खूप पॉझिटिव्ह आहेत आणि ज्या पण मुलींना असा काही इश्यू असेल त्यांनी न घाबरता इथे या आणि ट्रीटमेंट करा. नक्कीच तुमचा हा इश्यू सॉल्व्ह होणार.